या गिरजेची नजर गेली पहा गंगेवरती हो. अरे माझ्यापेक्षा गंगा देवाला आवडती होती ना. अरे माझ्यापेक्षा गंगा देवाला आवडती होती ना. अरे माझ्यापेक्षा गंगा देवाला आवडती होती ना. हो, माझ्यापेक्षा गंगा देवाला आवडती होती ना. अरे हो हो रामा हो राया राया हो जी राजाजी. अरे गिरजेचा अवतार बोले बाबा सती हो. घेऊन गिरजा मांडीवर गंगा डोक्यावर होती, डोक्यावर होती, डोक्यावर होती. अरे तुझ्या मांडीवर गंगा डोक्यावर होती रे रामा रे.
आताच्या या स्वयंवरासाठी तेजराव सपकाळ यांच्याकडून शंभर रुपये, वामनराव पासा यांच्याकडून शंभर रुपये, राहुल सपकाळ यांच्याकडून पन्नास रुपये, सुपडा पाटील यांच्याकडून पन्नास रुपये, भास्कर मुळे ढोरपगाव यांच्याकडून शंभर रुपये, वसंता मुळे यांच्याकडून वीस रुपये. धन्यवाद.
अरे शिव पार्वती एके दिवशी बसून गलासी.
अरे गिरजा मांडीवर गंगा दादा हो डोक्यावर होती.
या गिरजेची नजर गेली पाहता गंगेवरती.
म्हणून ऐकलं का देवा की तुमच्या लग्नाची अस्तुरी असून
हो. म्हणजे तुम्ही अशी आवड निवड काय केली म्हणे देवा?
बरोबर आहे.
मी लग्नाची पत्नी असून
म्हणजे तेव्हा तुम्ही मांडीवर घेतलं आणि त्या गंगेला डोक्यावर घेतलं.
हो.
म्हणून ऐकलं का म्हणे पार्वती,
तुझ्यापेक्षा त्या गंगेचं महत्व
हा श्रेष्ठ आहे म्हणे पार्वती.
म्हणून कसं काय श्रेष्ठ आहे
हे सांगल्याशिवाय माझ्या मनातली शंका दूर होणार नाही.
म्हणून ऐकून घे म्हणे पार्वती.
हा.
आहे नको पार्वती टाकून बोलू, पार्वती टाकून बोलू, नको पार्वती टाकून बोलू, पार्वती टाकून बोलू.
चाळीस
अरे माझ्या गंगेला माझ्या.